सर्व काही संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा सतरावा भाग. मित्रांनो, डायरेक्ट स्टोरी टेलिंग हा एक सेगमेंट कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर या प्रवीने सुरू केला आणि हे सतरा भाग संपेपर्यंत जो काही प्रतिसाद मला मिळतोय त्यासाठी मी प्रत्येक व्ह्युअरचं, जे जे या चॅनलवर येऊन ही कथा ऐकतायत, माझे काही व्हिडिओ बघतायत, त्या प्रत्येक व्यक्तीचं मी एकतर अभिनंदन पण करतो आणि त्यांचे मनपूर्वक करोडो वेळा आभार मानतो. आपल्या या अशा ऋणातच हा चॅनल असाच चालू राहील एवढीच त्यांना मी ग्वाही देतो. राजाबाजाचं खानपान आटोपून राजाबाजांना छानपैकी कुरवाळून त्यांच्यासोबत बरेचसे असे क्षण घालवून साधारणतः रात्रीच्या साडेआठ वाजता जी वेळ D'Souza साहेबांनी दिलेली होती की या वेळेत नक्की या म्हणून अजय लगबगीने रिटायरिंग रूमकडे गेला. साडेआठ होतच होते. सत्वर त्याने बूट वगैरे काढले आणि बाथरूममध्ये तो फ्रेश व्हायला गेला. फ्रेश होऊन आल्यावर त्याने आपला नेहमीचाच आता काय झोपायचंच आहे म्हणून रात्रीचाच ड्रेस परिधान केला आणि मग D'Souza साहेब येण्याची वाट पाहत थांबला. एक दोन जवान होते रिटायरिंग रूममध्ये, त्यांच्याशी जुजबी गप्पा झाल्या. क्या बोलते साहब, कैसे हो? त्यांनी पण आस्थेने चौकशी केली. खाना हुआ क्या? क्या अभी कुछ खाने वाले नहीं हो आप? कुछ है क्या? क्या कुछ ला कर दूं? शायद, लेकिन साहब कुछ मत खाइए, छोटा सा प्रोग्राम है, D'Souza साहब के दिल में कुछ अलग बात है, इसलिए अगर खाना भी है तो अभी मत खाइए. हो गई साढ़े आठ की घंटी बजेगी, D'Souza साहब बड़े पंक्चुअल है, वो आएंगे ज़रूर और देखेंगे. उन्होंने उनके दो ए पी आई को भी बुलाया है और साहब ने बुलाया तो वो भी आते हैं भागते दौड़ते.
शायद अभी आपको चेंबर में बुलाएंगे, ऐसे ही आ रहे तो ठीक है, अगर तयार होना है तो तैयार हो जाइए. अजयच्या मनात असं काही नव्हतं की बाबा चेंबरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना D'Souza साहेब बोलवतील, त्यांचे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर ते पण येतील, असं काही त्याच्या मनात नव्हतं. म्हणून त्यांनी परत चांगला ड्रेस चढवला आणि शूज पण घातले आणि जस्ट अजून एक दोन पाच मिनटं आहेत म्हणून तो बाहेर थोडीशी पावलं मोकळी करण्यासाठी गेला. पण अजयने बाहेर पडताच दुरून साधारण वीस पंचवीस फुटावरून त्या दोन ए पी आयना येताना पाहिलं. साधारण त्यांनी ओझरतं त्यांना एकदा दुरून पाहिलं होतं, तेव्हा एका जवानाने सांगितलं होतं, ये हमारे पहले साहब लोग हैं, D'Souza साहब के असिस्टेंट है, इनसे अगर कुछ निपटना नहीं होता तब जाके हम D'Souza साहब को बातें बोलते हैं. एक्चुअली ये हमारे अधिकारी है, वैसे तो आज तक ऐसी कोई बात नहीं हुई कि D'Souza साहब तक हमें जाना पड़ा, बड़े होनहार और काबिल ऑफिसर्स है. हे सांगितलेलं अजयला आठवलं आणि तो तिथूनच मागे वळला, कारण हे जर आले तर नक्की आता पाच मिनिटात D'Souza साहेब येतील आणि पुन्हा आपल्याला बोलावलं तर आपण कुठे दूर गेलेलो नसलो पाहिजे. एक आदर, एक सन्मान, ज्या व्यक्तीने ज्या वेळेला बोलवलं त्यावेळी हजर राहणं हा अजयचा स्थायी स्वभाव, त्याच्या रक्तातला तो गुण जो त्याच्या वडिलांकडं होता आणि आपोआप झिरपत त्याच्याकडे आला होता. डिसिप्लिन, डिसिप्लिन काय असते, शिस्त काय असते. शेवटी एका सोल्जरचा मुलगा, सोल्जर, सोल्जरच्या स्पेलिंगमध्ये खूप काही दडलेलं असतं असं अजय स्टेजवरनं सांगायचा. कोणाच्या सन्मानार्थ? आपल्या वडिलांच्या सन्मानार्थ, आर्मीमध्ये राबणाऱ्या त्या प्रत्येक जवानाच्या सन्मानार्थ. S for smartness, O for obedience, L for loyal, D for disciplined, I for intelligent, E for energetic and R for real. या सोल्जरचं स्पेलिंग आणि आर्मीची एक कहावत आहे, once a soldier is always a soldier. वो रिटायर भी हो गया तो भी वो सोल्जर ही रहता है. उसे जो डिसिप्लिन लगाई है वो उसकी आखिरी सांस के साथ उसके साथ चली जाती है. तब तक वो बड़ी डिसिप्लिन के साथ रहना पसंद करता है.
अशा सगळ्या गोष्टी त्याच्या अजयच्या मनात सहज येऊन गेल्या. आणि या सगळ्या ऑफिसर लोकांचासुद्धा मनोमन तो नाहीतरी सन्मान आणि आदर करतच होता पूर्वीपासूनच. आणि मग योग बघा ना, अशाच ऑफिसर्स यांच्या मनात याच्याविषयी आदर निर्माण व्हावा. अजय काहीतरी एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, पण नियतीने त्याच्यावर अशी काही वेळ आणली आहे हे न सांगता जाणून घेऊन त्याला सर्वतोपरी मदतीचा हात देण्याचा प्रयत्न, आपुलकीची पाठीवरती एक थाप मारण्याचा प्रयत्न. आज मेट्रोसारखे महागडे शूज D'Souza साहेबांनी भेट देणं ही त्याचीच पावती आहे ना. मनामध्ये काही प्रेम नसेल तर माणूस असा प्रकार करू शकत नाही. देखाव्याचं प्रेम वेगळं असतं, पण हे आंतरिक प्रेम D'Souza साहेबांनी दाखवलेलं. तेवढ्यात दोन जवानांची लगबग अजयला दिसली, म्हणजेच D'Souza साहेब आलेत. कारमधलं त्यांची ब्रीफकेस आणि इतर काही साहित्य आणण्यासाठी एक जवान मागे राहिला, एक जवान त्यांच्यासोबत राहिला. आणि चेंबरमध्ये D'Souza साहेबांचं आगमन. दोन त्यांचे ए पी I आधीच येऊन बसलेले होते. मस्तपैकी साहेब आल्यावर ते उठून उभे राहिले, त्यांनी सॅल्यूट मारला D'Souza साहेबांना. D'Souza साहेबांनीसुद्धा खूप मनपूर्वक त्या सॅल्यूटचा स्वीकार केला, शेक हँड केलं दोन्ही ऑफिसरला आणि अगदी अदबीने, अगदी आस्थेने, कैसे हो, सब कुछ कुशल मंगल घर में वगैरह, असं अदबीने विचारत त्यांनी स्वतःच्या खुर्चीवर ते स्थानापन्न झाले. दोन पाच मिनटं त्या तिन्ही ऑफिसरच्या त्या चेंबरमध्ये, ग्लास चेंबरमध्ये मस्तपैकी हास्यविनोदाच्या गप्पा चाललेल्या बाहेरनं जाणवत होतं. चेंबर दिसलं पाहिजे पण मी सारखा समोर दिसलो नाही पाहिजे अशा बेतानी अजय उभा होता. आणि जवानांनी बोलवलं तर लगेच चेंबरपर्यंत पोहोचता यावं या हेतूनेच तो थांबला होता. आणि एक पाच सात मिनिटात सगळ्यांना बोलावणं आलं आणि चेंबरच्या बाहेर काही खुर्च्या मांडल्या गेल्या D'Souza साहेबांसाठी आणि दोन आपल्या ए पी I साहेबांसाठी, करीम सय्यद आणि मिलिंद कुलकर्णी हे दोन ए पी I D'Souza साहेबांचे राईट हँड आणि लेफ्ट हँड, त्यांना यशस्वीरित्या साथ देणारी ही जोडी गेले वर्षभर हे तिघं संपर्कात आहेत, एकेच ठिकाणी काम करतायत आणि त्यामुळं अतिशय सुरळीतरित्या हे कामकाज सुरू आहे असं जवानांच्या बोलण्यातनं नेहमीच ऐकू यायचं. सगळ्यांना बोलावलं गेलं, बाहेर खुर्च्या मांडल्या होत्या, त्या खुर्च्यांवरती स्थानापन्न झालो. हा अजय, त्याला बोलावणं आलं, एक जवान त्याला घेऊन आतमध्ये आला. अजय नेहमीप्रमाणे त्याच्या स्वभावानुसार, त्यातून आज त्याच्यावर जो प्रसंग आला आहे त्यानुसार मागच्या खुर्चीत बसून राहिला. D'suza साहेबांच्या हे लक्षात आलं आणि त्यांनी आवर्जून इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की पहली कतार में एक कुर्सी जो कि सेंटर वाली है मेरे सामने रहेगी, उस पे अजय साहब को बिठाना है. ज्या जवानाला हे सांगितलं होतं तो लगेच धावत माझ्याकडे आला. साहब जी, ऐसे आखिरी कतार में आपको नहीं बैठना है, और भी लोग आने वाले हैं और आपकी जगह वहाँ है, देखो वो एक ही कुर्सी खाली है, बाकी आपके आजू बाजू हमारे सब जवान बैठे हैं, लेकिन उस कुर्सी का सम्मान सिर्फ आपको देना है, ऐसे हमें इंस्ट्रक्शन है, कृपा करके आप आगे चलिए. हे ऐकल्यानंतर अतिशय सद्गदित अंतःकरणाने अजय इच्छा नसतानासुद्धा त्या D'suza साहेबांच्या समोर पहिल्या रांगेत मधल्या खुर्चीवर एका सन्मानिताचा बहुमान घेऊन तिथं जाताना त्याच्या मनात थोडंसं खट्टू झालं. कारण नियती ज्या माणसाची इतकी चेष्टा करते त्याला नका ना एवढा सन्मान देऊ, त्याला थोडं स्थिर स्थावर होऊ द्या, तुम्ही त्याला माणूस समजलात यातच त्याचं समाधान आहे. अशा काहीशा मनात भावनांचा कल्लोळ घेत अजय शेवटी आज्ञा शिरसावंद्य आणि एका अधिकाऱ्याचं जर असं म्हणणं असेल की मी तिथं बसावं तर आपण त्याचं ऐकलं पाहिजे. जो आपल्याला सन्मान देतो त्याचा आपण अतिसन्मान करणं हा तर अजयचा मूळ स्वभाव आहे. त्यामुळं तो लगेच उठला आणि अजय त्यामधल्या एकाच रिकाम्या खुर्चीवर जाऊन बसला. बसता बसता त्यांनी तिन्ही अधिकाऱ्यांना नमस्कार करणं हे तो विसरला नाही. खूप अदबीने अजयने कमरेतनं झुकून दोन्ही हात जोडून त्यांना नमस्कार केला. D'suza साहेबांनी खुणेनेच सांगितलं, बैठिये. पण ते सांगतानासुद्धा त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून, त्यांच्या त्या देहबोलीतून अजयच्या विषयी असलेलं प्रेम हे नक्की झळकत होतं आणि ते इतर दोन अधिकाऱ्यांच्या नजरेतनं सुद्धा सुटलं नाही. अजय स्थानापन्न झाला आणि मग D'suza साहेबांनी बोलायला सुरुवात केली. सर्वप्रथम D'suza साहेबांनी त्याच्या दोन्ही अधिकाऱ्यांना, right hand and left hand, Karim Sayyed आणि मिलिंद कुलकर्णी या दोन्ही अधिकाऱ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. नंतर सर्व जवानांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. सकाळी आपण गडबडीत थोडा फराळ केला आहे, पण आता मी सर्वांसाठी थोडेसे दिवाळीचे पदार्थ आणि इतर पदार्थ, आणि मी ख्रिश्चन असल्यामुळं माझ्या बायकोनी खास आपल्या सगळ्यांसाठी दोन मोठे केक बनवलेत. ते केक पण मी प्रेमाने आणलेत, त्याचा आपण सगळ्यात शेवटी आस्वाद घेणार आहोत.
असं करून त्यांनी मिलिंद कुलकर्णी आणि करीम सय्यद यांचं या दिवाळीच्या निमित्तानेच खूप तोंड भरून कौतुक केलं. वर्षभरात आलेले काही कठीण प्रसंग या दोघांनी किती शिताफीने हाताळले, त्यांनी त्यांचा इंटेलिजन्स कसा वापरला याची पावतीसुद्धा त्यांनी दिली. आणि हा प्रकार पाहून अजय खूप हुरळून गेला, कारण तो ज्या कंपनीत काम करायचा त्या कंपनीत दिवाळीमध्ये तो असंच ॲनालिसिस करायचा. त्याला साथ देणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं खूप अभिनंदन करायचा आणि त्यांना गोड काही खाऊ घालायचा त्या दिवशी. मस्तपैकी गोड तिखट असा सगळा मेनू आणि त्यानंतर छानपैकी कोल्ड कॉफी सगळ्यांसाठी. अजयच्या आवडती कोल्ड कॉफी तो सगळ्यांना या दिवाळीच्या निमित्ताने असाच अगदी असाच एक छानपैकी फंक्शन आयोजित करून सगळ्यांचा गौरव करायचा. कारण वर्षभरातनं एकदा तरी आपला अधिकारी आपल्यावर पाठीवरती कौतुकाची थाप मारतो, ही गोष्ट त्यांना पुढच्या वर्षी काम करण्यासाठी नवी उमेद देऊन जाते. या गोष्टीवर अजयचा विश्वास होता. त्यामुळं हा प्रसंग त्याला असं काही वाटत होतं की अरे, जे आपल्या हातून गेली दहा अकरा वर्ष हुकलं ते आज आपल्याला पुन्हा पाहायला मिळतंय. चला, आपल्यासारख्याच भावभावना घेऊन जगणारे D'Souza साहेब आज आपल्यासमोर आहेत. आपल्याला काही त्यांनी आधार दिलेला आहे आणि कुठेतरी त्यांची वैचारिक जी एक बैठक आहे ती कुठेतरी आपल्याशी जुळते. हा एक धागा बघून अजयला खूप बरं वाटलं. त्यानंतर D'Souza साहेबांनी अजयची परवानगी न घेताच एक छानशी अनाऊन्समेंट केली आणि अजयला या दोन अधिकाऱ्यांसाठी, सकाळी ते नव्हते म्हणून काहीतरी सादर करा अशी त्यांनी विनंती केली. अजयलासुद्धा इतका छान आपल्यावरती जीव लावणारा हा सगळा जवानांचा ग्रुप आणि दोन्ही साहेब, त्यामुळं प्रत्येक स्टाफ इथे हजर होता. त्यांना मदत करणारा, त्यांच्या या सगळ्या कार्याचा लेखाजोखा राखणारा काही इतर स्टाफ जो की नॉन पोलीस स्टाफ त्यांना हेल्पिंग हँड म्हणून दिलेला, तेही हजर होते. असा सगळाच लवाजमा असताना अजयने एकदा वळून बघितलं आणि मग D'Souza साहेबांनी विनंती केली, आप सामने आके पेश कीजिए. अजयला तसा तर खूप वर्षांचा खंड पडलेला होता. तशी त्याची ती तडप, त्याचं ते स्टेजवरचं वावरणं आज त्याला जमेल असं वाटत नव्हतं. आज त्याला या सगळ्या अशा या भानगडी घडल्यानंतर नियतीच्या या खेळामध्ये तो या गाळात रुतत गेल्यानंतर पुन्हा ती कला त्याच्यामध्ये जिवंत आहे का नाही अशी शंका येत होती. पण सकाळच्या इथल्या सादरीकरणाने आणि निखिलच्या सोबत जे काही शेअरिंग केलं त्या त्यावेळेस दोन तीन वेळा त्याच्यासमोर ज्या काही ओळी गायलो त्यामुळं कदाचित मला कॉन्फिडन्स आहे असं त्याच्या अंतर्मनाने सांगितलं. आणि अजयला आतून आवाज आला, अरे अजय, सायकलिंग, स्विमिंग आणि तुझं हे स्टँडिंग प्रेझेंटेशन या तिन्ही गोष्टी तू आयुष्यात कधीही विसरू शकणार नाहीस. त्यामुळं कमॉन, तुझ्यातला तो अजय बाहेर काढ, ज्या अजयनी आत्तापर्यंत लाखो लोकांच्या टाळ्या मिळवल्यात, आत्तापर्यंत तेवढ्याच लोकांच्या पापण्या भिजवल्यात आणि आत्तापर्यंत तेवढ्याच लोकांच्या गालावर हसू पण त्यांनी आणलेलं आहे. तो अजय तो अजय मेला नाही आहे आणि त्याला तू मरू पण देणार नाही आहेस, कारण तुझा तो मूळ स्वभाव नाहीच आहे. हां ठीक आहे, दिवसमान बदलत असतात, दिन के बाद रात अक्सर होती है, लेकिन वो रात यही तो कहने आती है कि सुबह सुबह उजाला होगा और मैं निकल जाऊंगी. हे कधीही अजय विसरत नाही आणि लोकांना जे सांगतो ते तो कसा विसरेल. म्हणून अजयनी सर्वांना सर्वप्रथम नमस्कार केला. त्यांनी पण सर्वांना, अधिकाऱ्यांना आणि जवानांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि धडकन या चित्रपटातलं गाणं त्यांनी सादर केलं. तो एक कडवं म्हणायच्या आधी थोडं थांबला आणि D'Souza साहेबांकडे बघून, दोन्ही अधिकाऱ्यांकडे बघून, सगळ्या जवानांकडे बघून त्यांनी सर्वप्रथम आभार मानले आणि सांगितलं की आगे की जो पंक्तियाँ है वो सिर्फ आप सब लोगों के लिए है. भले ही फिल्म में ये गाना सुनील शेट्टी के ऊपर फिल्माया गया है, भले ही वो शिल्पा शेट्टी के लिए गा रहे हैं, अक्षय कुमार भी गा रहे हैं, लेकिन आज मैं ये पंक्तियाँ सिर्फ आपके लिए, आपने जो स्नेह दिया, आपने जो प्यार दिया, आपने जो मोहब्बत दिखाई, आपने जो आपका जो एक केयरिंग नेचर है उस हिसाब से मेरी फिक्र की, इसीलिए आपको तहे दिल से नमन करते हुए मैं ये पंक्तियाँ खास आपके लिए गाऊंगा. असं म्हणून अजयने सुरुवात केली त्या ओळींची. दुनिया ने ठुकराया है, बस तुमने अपनाया है. दुनिया ने ठुकराया है, बस तुमने अपनाया है. दिल को इतना चैन मिला, सबने इतना सताया है. अपना है एक सपना, एक तू ही हो अपना. अपना है एक सपना, एक तू ही हो अपना.
असं म्हणून अजय थोडा वेळ थांबला, सर्वांना नमस्कार केला पुन्हा आणि मग त्याने पुढच्या ओळी गायल्या. अजयचं हे अतिशय मनापासूनचं गीत ऐकून आणि त्याच्या या ओळींच्याबद्दल खास या ओळी या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि जवानांना डेडिकेट करतोय असं बोललेलं ऐकून D'Souza साहेबांच्या डोळ्यामध्ये थोडंसं पाणी तरळलेलं अजयला दिसलं आणि दोन्ही अधिकाऱ्यांची अवस्था चेहऱ्यावरनं तशीच काहीशी होती. मिलिंद कुलकर्णी हे अधिकारी उठले, त्यांनी हात मिळवला. बहुत बढ़िया गाते हो, चलते रहो चलते रहो, कुछ न कुछ दिन बदलेंगे, बस सकारात्मक रहो असं म्हणल्यानंतर करीम सय्यद हे सुद्धा उभे राहिले. त्यांनी पण मनपूर्वक हात मिळवला आणि त्यांनी चक्क मिठी मारली. कुछ नहीं बॉस, आपको सिर्फ चलते रहना है और हम लोग सदैव आपके साथ है. जो भी काम आपका होने जा रहा है, अगर वो नहीं हुआ तो इस करीम को ज़रूर याद कीजिए, हम कुछ न कुछ कर सकते हैं, लेकिन आपको ऐसी वैसी ज़िंदगी जीने नहीं देंगे. असं म्हणून करीमने पुन्हा एकदा अजयला मिठी मारली. अजयला भरून आलं. करीम सय्यद, मिलिंद कुलकर्णी आणि सॅम्युअल D'Souza आणि अजय. अजय हा पण हिंदू, मिलिंद कुलकर्णी हिंदू, करीम सय्यद मुस्लिम आणि सॅम्युअल D'Souza ख्रिश्चन. काय मिलाप आहे हो! भारतीय एकतेचं याच्यापेक्षा काही चांगलं उदाहरण असू शकतं का? एक हिंदू अतिशय बेवारस आणि लावारीससारखा खितपत पडलेला पाहून एका ख्रिश्चन माणसाचं हृदय ते हेलावून जातं आणि तो त्याची माणुसकी, त्याची दया, त्या येशू ख्रिस्ताचं जे दयावान मन होतं त्याप्रमाणे तो त्याला उचलून आणतो आणि तो एका खोलीमध्ये त्याला छानपैकी त्याची सोय करतो. तसेच त्याचे दोन अधिकारी त्याच्याच पावलावर पाऊल ठेवत करीम सय्यद आज इतकं भावपूर्ण दोन चार ओळीमध्ये सगळे भाव आपल्या मनातले व्यक्त करतो आणि आमच्या अजयसाठी काहीही करण्याची मानसिकता आहे अशी बोलून दाखवलेली ही गोष्ट करीम सय्यदची मनाला खूप भावून गेली. एक मुस्लिम व्यक्ती एका अडचणीत असलेल्या हिंदूसाठी अशी पराकोटीची वाक्य वापरू शकतो, हाच आपल्या भारताचा गौरव आहे. आणि हेच तर वातावरण देशात हवंय ना आपल्याला. त्याचप्रमाणे मिलिंद कुलकर्णी यांनीसुद्धा जी आस्था दाखवली, त्यांनी पण खूप मोठा असा कॉन्फिडन्स दिला, आत्मविश्वास दिला आणि सांगितलं की वाईट दिवस बदलतील, सकारात्मक राहा आणि आम्ही आहोत ना, आम्ही नक्कीच तुमच्यासोबत आहोत, काही ना काही चांगलं नक्की होईल. अशी सगळी आश्वासनं मिळाल्यानंतर, एवढा मोठा पाठिंबा मिळाल्यानंतर अजयच्या डोळ्यात पाणी येणार नाही असं तर होत नाही.
त्यातून अजयचा स्वभाव खूपच हळवा आणि या तिघांच्या एकत्रित कामामुळं, या तिघांच्या एकमेकांच्या विषयी असलेलं प्रेम बघून आणि या तिघांचं अजयवर असलेलं प्रेम बघून, इतकं सगळं जवानांचं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांचं आणि सगळ्या स्टाफचं प्रेम अजयला मिळतंय हे पाहून अजयला वाटलं की खरंच कुठेतरी कुठेतरी आपण केलेलं काहीतरी चांगलं काम आत्ता मोजलं जाऊ लागलं आहे. चला आपण मधला जो पिरियड आपला वाईट गेला तो आपल्या आयुष्यातनं आपण वजा करून टाकूयात आणि आपली उमेद कधीही आपण खचणार नाही, कधीही आपण मागे वळून बघणार नाही असं आश्वासन आपणसुद्धा यांना दिलंच पाहिजे. असं म्हणून त्यांनी आपला दाटून आलेला कंठ आवरता घेत दोन वाक्य चार वाक्य आभाराची व्यक्त केली आणि हे सांगायला तो विसरला नाही की तुमचं हे जे प्रेम आहे, तुम्ही जे काही मला प्रेम दिलं, विश्वास दिलाय, हा सार्थ ठरवतच मी माझं पुढचं आयुष्य नक्की घालवेन आणि ज्या पद्धतीने तुम्ही मला सहारा दिलात त्या पद्धतीने इतर बेसहारा लोकांचा सहारा बनण्याइतका मी नक्कीच स्वतःला एक काबिल इन्सान असा बनवीन, हेच आश्वासन या दीपावलीच्या दिवशी देतो. इतकं बोलून मी थांबतो असं म्हणून अजय मटकन त्या खुर्चीवर बसला आणि त्याला मग अश्रू अनावर झाले. D'suza सा साहेबांनी पुन्हा एकदा उभे राहिले आणि त्यांनी खास अजयसाठी थोडंसं भाषण केलं आणि मग सगळ्यांना आव्हान केलं की चलो आप सब कुछ निपट लो, यहाँ का अरेंजमेंट कीजिए और मस्त खाने का आस्वाद लेंगे. मग त्यांनी जे काही आणले होते सगळे पदार्थ त्याचा सगळ्यांनी मनपूर्वक आस्वाद घेतला. शेवटी सगळ्यांनी D'suza साहेबांच्या मिसेसनी प्रेमाने दोन्ही दिलेले दोन्ही केक त्याचे मस्तपैकी तुकडे केले गेले आणि सगळ्यांना प्लेटमध्ये त्याचं वाटप झालं. अशा प्रकारे तोंड गोड करून तो दिवाळीचा दिवस सकाळपासून रात्री झोपेपर्यंत अतिशय गोडरित्या संपला. या खुशीतच अजयनी पाठ टेकली. उद्याचा दिवस लक्ष्मीपूजनाचा आणि त्याला निखिलने आवर्जून सांगितलं होतं की सकाळी नाही आलास दादा तरी चालेल, पण संध्याकाळी साडेसहाला तुझ्या हस्ते लक्ष्मीपूजन करायचं आहे आपल्या या भेळच्या गाडीवर आणि माझं कुटुंबसुद्धा येणार आहे, तुझे फोटो दाखवलेत मी, हे त्याने आवर्जून मला सांगितलं होतं. त्यामुळं लक्ष्मीपूजन संध्याकाळी आपल्याला निखिलकडे जायचं आहे या विचारात आणि मग दिवसभर आपण इथंच राहणार आहोत किंवा दुसरं काही करता येईल का ते आपण पाहणार आहोत, अशा विचारातच अजयने पाठ टेकली आणि इतका आनंदी अजय पहिल्यांदाच होता या गेल्या दहा ते अकरा वर्षाचा कालावधी गेला तर. त्यामुळं या सगळ्यांचे मनोमन आभार मानून त्या सगळ्यांसाठी त्या विधात्याकडं यांना कुठल्याही अडचणी येऊ दे नको देवा अशी प्रार्थना करायलाही तो विसरला नाही आणि मग तो झोपी गेला.
पाहूयात लक्ष्मीपूजनाची सकाळ या अजयच्या जीवनात कशी उजाडते आणि त्या दिवसाची सुरुवात कशी होते, राजाबाजांशी त्याची मस्ती कशी असेल. लक्ष्मीपूजनाला निखिलकडं जाताना तो देवळात जाणार आहे, देवाचं दर्शन घेऊनच तो पुढे जाणार आहे. त्या देवळात नक्की काय घडतं याबद्दल तुम्हाला उत्कंठा राहू द्या आणि आवर्जून पहा, आवर्जून ऐका पुढचा भाग, अठरावा भाग. सर्व काही संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. मनालासुद्धा हेच बजवायचं आहे तुम्ही पण. मला वचन द्याल याच वचनासह या एपिसोडमध्ये इथंच थांबतो. मस्त राहा, हसत राहा, दिवाळी मस्त मजेत साजरी करा.